Naredco Nashik presents Homeathon Property Expo दोन हजार तेवीस. Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, L I C Home and Finance Limited, online partner Housing dot com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
Nashik मध्ये नरेडको प्रॉपर्टी एक्स्पोचं उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झालंय. या नरेडको Nashik होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पोचे एकवीस डिसेंबर रोजी Nashik विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या शुभ हस्ते या एक्स्पोचं उद्घाटन झालंय. यावेळी संदीप कदम, मनपा आयुक्त अशोक करंजकर, त्याचबरोबर दीपक चंदे, अशोक खर्डे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, कैलास दवंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत या एक्स्पोचा शुभारंभ झाला. पहिल्याच दिवशी अठरा फ्लॅट तर चार शॉप आणि आठ प्लॉटची विक्री या ठिकाणी झाली असून आणि तब्बल दिवसभरात दहा हजार नागरिकांनी या ठिकाणी भेट दिली आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोत एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत Nashik शहरातील डोंगरे वसतिगृह या ठिकाणी नाशिककरांसाठी हे एक्स्पो सुरू असणार आहे. नाशिककरांनी आपल्या स्वप्नातील घर, प्लॉट, फ्लॅट हे खरेदी करून आपले गृहस्वप्न आणि त्याचबरोबर आपली प्रॉपर्टी सवलतीच्या दरात खरेदी करावी आणि या एक्स्पोमध्ये पंधरा लाख ते बारा कोटीपर्यंत आपण प्रॉपर्टी खरेदी करू शकता, अशी माहिती जयेश ठक्कर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, नरेडको होमेथॉन कन्व्हेनर. आत्ता जवळपास साडेआठ वाजत आलेले आहे, तरी देखील मोठ्या संख्येने नागरिक इथे फ्लॅट, प्लॉट आणि दुकानं घेण्याकरिता गर्दी करून आहे. नुकताच उद्घाटन समारोह आठ वाजून पाच दहा मिनिटांनी संपलेला आहे. आपले विभागीय आयुक्त श्री गमे साहेब उपस्थित होते. Nashik चेच भूमिपुत्र पण सध्या शिमलाला असलेले विभागीय आयुक्त संदीप कदमजी देखील होते. महानगरपालिका आयुक्त doctor Ashok Karanjkar, N M R डीचे आयुक्त श्री सतीशजी खडके साहेब, महा पोलीस कमिशनर श्री संदीप कर्णिक साहेब व जॉईंट सब आमचे कैलास दवंगे साहेब जे या जिल्ह्याचे सहनिबंधक आहेत, ते देखील सगळे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. आतापर्यंत माझ्याकडे आलेली टोटल बातमी जी आहे ती आमच्याकडे टोटल आज अठरा फ्लॅटची विक्री, चार शॉप्स आणि आठ प्लॉट इतकी विक्री आज पहिल्याच दिवशी झालेली आणि जवळपास दहा हजार नागरिकांनी भेट दिलेली आहे. मी या माध्यमातून आवर्जून नागरिकांना सांगेल का एक्सपो हा पंचवीस डिसेंबर पर्यंत रात्री साडेआठ पर्यंत आहे, म्हणजे उद्यापासून देखील चार दिवस आहे. आपण मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा, आपला स्वप्नातला घर पूर्ण करावा. आमच्याकडे पाच पंधरा लाखापासून तर आम्ही पाच कोटी म्हणत होतो, पण नुकताच आमच्या एका सदस्यांनी जाहीर केलं का त्यांनी आज सॉफ्ट लॉन्च केले दीपक शिंदे बिल्डर यांनी, तर त्यांच्याकडे बारा कोटी रुपयेपर्यंतचा सुद्धा घर आहे. धन्यवाद.
या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी Nashik शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलंय.
याची कल्पना नव्हती, but really this is a very grand show and it speaks a lot for your speaks a lot for your work आणि फॉर your presence. आपण हाऊसिंगचं जे काम करताय, लोकांना घरं द्यायचं काम जे आहे, हे एक कोर सेक्टर जे आहे आपल्या देशाचं, आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा कोर जो आहे ते काम आहे. त्याचबरोबर हे खूप पुण्याचं पण काम आहे. आपण चांगली घरं बांधून देत आहे लोकांना, तर याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. आणि ज्याप्रमाणे डिव्हिजनल कमिशनर सरांनी इकडे सेटल व्हायचा निर्णय घेतलेला आहे, आता मी आणि आम्ही करंजकर साहेब आम्ही विचार करत होतो की इकडे चांगलं वाटतं, इथेच सेटल व्हावं काय. अजून आमचं काय नक्की नाही आहे, पण नक्की होईल, सरांच्या मार्गदर्शनाखाली डेफिनेटली नक्की होईल. तर सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि सिक्स्टी पर्सेंट आपलं पोटेन्शियल जे आहे तर ते सिक्स्टी पर्सेंट डेव्हलपमेंट पोटेन्शियल आहे, पण आपला जसं लिव्हेबिलिटी इंडेक्स असेल किंवा ह्या शहराचे जे वाईब्स आहेत ते सिक्स्टी पर्सेंटला क्रॉस करून six hundred percent six thousand आम्ही, कारण मी तर आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे पोस्टिंग करून आलो आहे. माझ्या मोठ्या मुलीने दहा शाळा बदललेल्या आहेत, दहावी शाळा आहे. तर लिव्हेबिलिटी इंडेक्स असेल का काय माहीत नाही, पण इकडचे vibe six hundred six thousand पर्सेंटनी जास्त आहे. आणि it is a really a pleasure and privilege to be here among all of you. Thank you very much again, NAREDCO, and all the best. Thank you. Jai Hind.
Maratha Vidyaprasarak संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी देखील बोलत असताना Nashik शहराची झपाट्याने वाढ होत असून या एक्स्पोच्या माध्यमातून अनेक नाशिककरांचे गृहस्वप्न हे पूर्ण होणार असल्याचं मत यावेळी व्यक्त केलंय.
झालं नाही, परंतु Nashik च्या स्वतःच्या ताकदीवर आता Nashik पुढे जात आहे. कोणी गेलं नसताना सुद्धा केवळ Nashik चा एकच प्लस पॉईंट म्हणजे Nashik चा जो दर बारा वर्षांनी येणारा जो सिंहस्थ आहे त्या सिंहस्थाच्या माध्यमातून आपल्याकडे मोठ्या पद्धतीने फंडिंग येतं आणि त्या निमित्तानं रिंग रोड असेल किंवा इतर डेव्हलपमेंट खूप छान पद्धतीने होते. आणि आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी जे काही क्राउडिंग झालेलं आहे आणि तिथं एक्सपान्शनचा काही वाव आता उरलेला नाही, त्यामुळे आपसूक लोकांची पावलं ही Nashik कडे आता वळत आहेत आणि म्हणून हळूहळू Nashik चं जे काही ग्रोथ होते ती अतिशय चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह वेने होते. ते सगळं होत असताना ज्या पद्धतीने पुण्याची वाढ झाली ती अतिशय म्हणजे बेशिस्त पद्धतीने म्हणता येईल तशा पद्धतीची वाढ पुणे शहराची झाली, तशा प्रकारची वाढ ही आपल्याकडे होऊ नये याकरता आपण सर्व बिल्डर लोकांनी प्रयत्न करावे. पूर्वी आपल्याकडे सर्व बिल्डर लॉबीचे एकच असायचं की आमच्या प्रॉपर्टीमधनं रोड जाऊ नये किंवा रोड गेला लेआउटमध्ये तो छोटा कमीत कमी साईजचे रोड कसे टाकता येतील असा प्रयत्न ते करायचे. परंतु आता त्यांच्याही लक्षात आलं की रोड मोठे झाले की लोकांचं अट्रॅक्शन वाढतं, त्या ठिकाणी चांगली डेव्हलपमेंट होते. त्यामुळे आता लोक स्वतःहून म्हणतात की आमच्या प्रॉपर्टीमधून रोड गेला तर आम्हाला आवडेल. त्यामुळे हा जो काही बदल होतोय हा मला वाटतं शहराच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. Nashik सारखं एक अतिशय सुंदर शहर, ज्या शहरामध्ये इतके गार्डन्स आहे, इतके जॉगिंग ट्रॅक्स, मला वाटतं रेकॉर्ड आहे भारतामध्ये इतके जॉगिंग ट्रॅक असलेलं Nashik हे एकमेव शहर असेल. आणि एक फिजिकली फिटनेसच्या बाबतीमध्ये लोकांचं अवेअरनेस खूप वाढलेला आहे.
Nashik शहराचं वातावरण हे आरोग्यास पोषक आहे, त्यासोबतच या ठिकाणी भरपूर पाणी देखील आहे. मात्र निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे Nashik मध्ये आपले स्वतःचे घर असावे असे प्रत्येकाचं स्वप्न आहे. यासाठीच शहरातील नामांकित बांधकाम व्यावसायिकांच्या माध्यमातून या एक्स्पोचं उद्घाटन या ठिकाणी पार पडलंय. या एक्स्पोचं आयोजन या ठिकाणी सलग दुसऱ्या वर्षी करण्यात आलं असून या एक्स्पोतून आपले गृहस्वप्न पूर्ण करावे असे आवाहन आयोजकांच्या माध्यमातून केलं जात आहे. या एक्स्पोतील प्रॉपर्टी बघण्यासाठी या एक्स्पोला आपली भेट द्यावी आणि आपली हक्काची प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी या एक्स्पोत सहभागी होत हा भव्य असा एक्स्पो यशस्वी करावा असे आवाहन देखील यावेळी आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.